हॅलो.
हां, हॅलो ताई.
हां, बोला.
ताई अनुभव शेअर करायचा होता, तर वेळ आहे का तुम्हाला?
हां, बोला ना ताई. कुठून बोलताय दादा?
मी पुण्यावरून बोलतोय.
हां, नाव सांगायचंय का?
नाही, नाव नाही सांगायचं.
बरं, बरं. काय अनुभव आला दादा?
तर मी स्वामी सेवेत येण्याच्या आधीच सांगतोय का की 2023ला म्हणजे 2021ला झालं होतं.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा.
आणि तर 2-2.5 वर्ष म्हणजे आम्हाला कन्सिव्ह होत नव्हतं.
हं, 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 हं.
तर 2-2.5 वर्षाच्या नंतर कन्सिव्ह झालं.
हां.
आणि पण माझी वाईफ याच्यामध्ये होती, नर्सिंग फील्डमध्ये होती.
अच्छा, अच्छा. हं.
आणि तर तिचं काम कसं असं कंटिन्यू उभं राहून असायचं.
बरोबर. डे नाईट ड्युटी आणि.
धाव हा नाईट ड्युटी वगैरे असायची, तर तिला खूप त्रास व्हायचा त्या म्हणजे प्रेग्नन्सीमुळे.
हं, हं, हं.
मग ती ती मला बोलली की खूप त्रास होतोय मला.
हं.
तर मग मी तिला बोललो की ठीक आहे, मग सोडून दे म्हणलं जॉब, की माझं तर आहेच म्हणलं.
हां, हां, हां.
मग तिने जॉब वगैरे सोडून दिला आणि नंतर पहिले 3 महिने खूप त्रास झाला तिला.
हां, हां. हं.
नंतर मग 3 महिन्याच्या नंतर थोडं नॉर्मल झालं.
हां, हां, हां.
तर आमची ट्रीटमेंट वगैरे नंतर आम्ही संभाजीनगरलाच घ्यायचो.
अच्छा.
नंतर ती शिफ्ट झाली होती, 6 महिन्याच्या नंतर तिला पाठवलं होतं घरी.
हां, हां. बाहेर.
संभाजी हां, घरी पाठवलं होतं.
हं, हं.
आणि तर तिथं आम्ही एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच ट्रीटमेंट चालू होती आमची.
हां, हं.
तर नंतर मग जेव्हा डिलिव्हरीचा वेळ आला तेव्हा मग काय करायचं काय करायचं असं चालू होतं.
हं.
तर घरचे बोलले की आपण होता ॲक्च्युली, तर ते 50,000चा इन्शुरन्स होता, तर त्यामध्ये ते कव्हर होऊ शकत होतं.
अच्छा.
पण घरचे बोलले, घरचे आणि तिचे आई वडील पण बोलले की आपण गव्हर्नमेंट हॉस्पिटलला गेलं तर नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे चान्सेस जास्त असतात.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर तर मग त्या ठिकाणी खूप कन्फ्यूज झालो होतो मी की प्रायव्हेटमध्ये करायचं की जिथं ट्रीटमेंट चालू आहे तिथंच करायचं
हं. बरोबर.
की गव्हर्नमेंट हॉस्पिटलला करायचं. तर आणि त्यावेळेस सगळे असेच भेटले लोक की ते म्हणायचे की गव्हर्नमेंटलाच करू आपण.
हं. हां.
आणि तर मी कन्फ्यूज होतो. नंतर विचार केला की आता हे मोठे लोक आहे, यांचा एक्सपिरियन्स जास्त आहे, त्यांचंच ऐकू आपण.
हां, वयस्कर आहेत. हां.
तर मी काही जास्त डिलिव्हरी बघितल्या नव्हत्या, फक्त बहिणीची बघितली होती, त्यांची पण गव्हर्नमेंटलाच झाली होती. तर मी त्यांचं ऐकण्याचं डिसिजन घेतलं आणि गव्हर्नमेंटला करायचं ठरलं आमचं.
हां, हां, हां.
मग गव्हर्नमेंटला ॲडमिट वगैरे झाली ती, पण तिथं पण तिला खूप त्रास व्हायचा.
हां. हां. आई गं!
आणि ते डिलिव्हरीचं ज्या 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 दिवशी डेट आली ना, तर ती एक 4-5 दिवस तिथंच ॲडमिट होती.
हां, हां.
नंतर ते इंजेक्शन वगैरे देतात कळ येण्याच्या, त्या पण दिल्या वगैरे होत्या, पण ते होत नव्हतं, तिला खूप त्रास वगैरे व्हायला लागला होता.
हं. हो, हो, हो. आई गं!
नंतर मग आणि त्या दिवशी आहे ना, ज्या दिवशी डिलिव्हरी होणार होती त्या दिवशी ॲक्च्युली हेच होतं, गुरुवार पण होता आणि गुरुवार होता आणि हे पण होतं, एकादशी पण होती त्या दिवशी 2023ला, म्हणजे नोव्हेंबरमध्ये.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर पण त्या दिवशी काय झालं, डॉक्टरांनी ते सगळे साईन वगैरे करून घेतलं की काही कॉम्प्लिकेशन वगैरे झालं तर ते करून घेतात ना सगळे साईन वगैरे, ते तसं करून घेतलं होतं.
हं, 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 हं. हं.
आणि डिलिव्हरी रात्री झाली ॲक्च्युली.
हं.
आणि ते त्यांनी जेव्हा मला बोलवलं आतमध्ये, तेव्हा डॉक्टर बोलले की कॉम्प्लिकेशन खूप वाढलेलं होतं, त्याच्यामुळं आणि जेव्हा डिलिव्हरी झाली तर बाळ रडलंच नव्हतं.
हां. अरे, अरे! अरे, अरे, अरे!
तर बाळ रडलं नव्हतं, बाळाने शी वगैरे पण केली होती आणि ते पोटात वगैरे गेली होती त्याच्या.
अरे, अरे! ते तोंडात गेले असेल. हां.
मग डॉक्टर बोलले की बाळ जवळपास म्हणजे गेलेलंच आहे, तर म्हणजे वाचण्याचा काही चान्स नाही त्याचा.
हो. अरे, अरे!
तर मग त्याच्यानंतर मग त्यांनी ते ICU वगैरे मध्ये शिफ्ट केलं, पण तेव्हा बाळ म्हणजे काही रडत नव्हतं, काही हालचाल नव्हती त्याची. त्यांनी ICU मध्ये ठेवलं, NICU मध्ये.
बापरे! हं. हां, हां.
नंतर मग आणि त्या दिवशी हेच होतं, म्हणजे दिवाळी दुसऱ्या दिवशी लागणार होती, म्हणजे धनत्रयोदशी होती त्याच्या दुसऱ्या दिवशी.
हां, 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 हां.
आणि दुसऱ्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी रात्री कॉल आला हॉस्पिटलमधून की तुम्ही घेऊन जाऊ शकता म्हणे याला, ते सगळेच म्हणजे गेलाच आहे जवळपास.
हं. बापरे!
हा, तर मग मग मी नंतर मग 3 वाजताच रात्री आलो तिथं, त्याला घेऊन वगैरे गेलो.
हं.
आणि त्या दिवशी ते दिवाळी चालूच झाली होती ॲक्च्युली, धनत्रयोदशीच होती त्या दिवशी.
हं. अच्छा. हं.
तर ते ते खूप वाईट वाटलं की दिवाळीच्याच दिवशी असं झालं होतं.
हो ना, बरोबर.
आम्ही म्हणजे आम्ही ठरवलं पण होतं की दिवाळीच्या दिवशी वगैरे झालं तर त्याचं नाव वगैरे रामाच्या नावानंच ठेवू असं वगैरे, आणि गुरुवार पण होता त्या दिवशी आणि एकादशी पण होती.
हां, हां. हं.
पण ते तसं काही झालंच नाही.
ओह!
नंतर मग आणि बायकोला सांगितलंच नव्हतं आम्ही काही.
हं.
बायकोला फक्त एवढं सांगितलं होतं की, कारण ते सीझर झालेलं होतं ना.
बापरे! अय्या! सीझर झालं का तिथे पण?
तर हो, हो, नंतर सीझरच झाला, ते सीझर करावं लागलं कारण ते कॉम्प्लिकेशन झाल्यामुळं ते सीझर करावं लागलं तिचं.
हं, हं. हां, हां.
मग तेव्हा विचार आला की हे म्हणजे विनाकारणच सीझर होऊन गेलं बाबा तिचं. ते म्हणजे मला असं वाईट वाटायला लागलं की ते डिसिजन चुकलं म्हणून, की प्रायव्हेटमध्ये गेलं असतं तर ॲटलीस्ट बाळ तरी वाचलं असतं.
हां. आई गं! हो, हो, हो.
पण मग बायकोला वगैरे सांगू शकत नव्हतो, कारण सांगितलं असतं तर तिचं नेमकं सुद्धा.
धक्का बसला असता त्यांना, मनावर परिणाम होतो अशा वेळेला.
हो. हो, हो. मग ते सांगितलंच नाही आम्ही तिला.
हं.
2-3 दिवस वगैरे सांगितलंच नाही. ती विचारायची तर फक्त हे सांगायचं की बाळाला तिकडे NICU मध्ये ठेवलेलं आहे, त्याची तब्येत म्हणजे सीरियस आहे म्हणून, एवढंच सांगायचो आम्ही.
हं. हां, हां, हां.
नंतर मग ते सगळं 4-5 दिवस आम्ही सांगितलंच नाही तिला. मग डायरेक्ट घरी गेल्यावरच मग तिला सांगितलं वगैरे की बाळ नाही राहिलं म्हणून आपलं.
अय्या गेलं म्हणजे?
नंतर हो, गेलो होतो ना तेव्हा, म्हणजे दुसऱ्याच दिवशी
अरे, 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 अरे!
म्हणजे दुसऱ्याच दिवशी डॉक्टरनी फोन केला होता आम्हाला की तुम्ही घेऊन जा म्हणून बाळाला.
बापरे!
आणि म्हणजे त्या दुसऱ्याच दिवशी आम्ही स्मशानभूमीत वगैरे जाऊन त्याला हे केलं होतं, सगळे विधी वगैरे करून ठेवले होते.
हं. बाई गं!
फक्त तिला सांगितलं नव्हतं आम्ही 4-5 दिवस, जोपर्यंत सुट्टी होत नाही तिची.
हां. हां, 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 हां.
आणि मग तिला घरी आल्याच्या नंतरच सगळं सांगितलं आम्ही ते.
बापरे!
तर मग घरी आल्याच्या नंतर ती थोडं डिप्रेशनमध्ये गेल्यासारखीच राहायची, रडायची खूप.
मग बरोबर आहे.
रडायची वगैरे, खूप रडायची ती रात्री वगैरे. तर डिप्रेशनमध्ये गेल्यासारखीच होती. मग नंतर मग मीच ठरवलं की तिथं राहण्यापेक्षा ना आपण वापस चालले जाऊ पुण्याला. थोडं वातावरण चेंज झालं तर तिला थोडा फरक पडेल.
बरोबर, हां.
नंतर आणि तिथं जेव्हा होतो तेव्हा मग मी वेगवेगळ्या ठिकाणी जायचो की विचारायचो की कशामुळे झालं, काय झालं. मग कोणा ॲस्ट्रॉलॉजरला विचार, कोणाला कशाला विचार. मग ते एक ॲस्ट्रॉलॉजर बोलले की तुम्ही थोडं गहू वगैरे दान करा कुठंतरी.
आई गं! हं. हां, हां.
तर मला संभाजीनगरमध्ये असे महाराजांचे जे मठ असतात तिथं असे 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 हे असतात, तिथं असे टिपं ठेवलेले असतात, तिथं लोक येऊन त्याच्यामध्ये गहू, तांदूळ वगैरे टाकतात.
हं. हो.
तर मी पण दान वगैरे केलं तिथं.
बरोबर. हं, हं.
आणि मग तिला घेऊन आम्ही इथं आलो पुण्यामध्ये. मग पुण्यामध्ये आल्यानंतर मला ते एक आवडच निर्माण झाली सपोज त्या, म्हणजे पहिले मठात जायचो नाही मी कधी.
हां.
नंतर मग पण त्याच्यानंतर मग मी जायला लागलो बाबा मठात वगैरे, आरतीला वगैरे जायचो.
हां, हां. अच्छा.
पण माझी वाईफ वगैरे
हां, हां, हां. हां.
विश्वासच उडाला होता देवावरचा, कारण हे झाल्यामुळं.
आई गं!
मग ती वगैरे ती जायचीच नाही, मठामध्ये यायचीच नाही वगैरे.
बरोबर.
तरी मग मी तिला कधी कधी घेऊन जायचो बळजबरीच तिला वगैरे आरतीसाठी.
हं. बरोबर.
मग आरतीला गेल्यावर तिथं मग यायची ती, पण तिथं पण रडायचीच ती बऱ्याचदा.
हां, हां, हां. बाई गं!
नंतर नंतर मग माझी सेवा ॲक्चुअली चालू झाली होती तेव्हा असंच 11 माळीच्या 3 अध्याय. त्याच्या आधी नव्हतो करत मी.
ओह! हां, हां, हां.
पण तिथून चालू झाली माझी सेवा वगैरे.
हां.
आणि तिला पण मी बोलायचो, पण ती करायचीच नाही.
हं.
तिला म्हणजे त्या मनस्थितीतच नव्हती ती तेव्हा.
बरोबर. कशी राहणार हो?
हो, हो.
तर 2-3 महिने म्हणजे असेच गेले तिचे, ते रडण्यातच गेले.
हं. हं. हां.
नंतर मग असंच तुमचे जे YouTubeला व्हिडिओ यायचे, तर त्याच्यात प्रदीप दादांचं तो मठाबद्दल कळालं मला.
हां. हां, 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 हां.
तर मी थोडं वातावरण चेंज करण्यासाठी तिला फिरण्यासाठी मग तिला बोललो की आपण जाऊन येऊ तिथं.
हां, हां.
मग आम्ही बाकी ठिकाणी पण गेलो होतो, कोल्हापूरच्या मंदिरात वगैरे, इकडं तिकडं फिरायला वगैरे गेलो आणि त्या तिथं पण गेलो, मग नांगूर शिंगोटीला पण गेलो होतो आम्ही दोघे जण.
अरे वाह! अरे वाह!
तर तिथं गेल्याच्या नंतर सेवा वगैरे दिली होती दादांनी.
हं, हं.
आणि दादा बोलले की तुमचं काही नाही म्हणे, तुम्हाला 2-3 महिन्यात परत राहून जाईल म्हणे, काही विषय नाही म्हणे तो, आणि होत असतं म्हणे सगळ्यांचं, बऱ्याच जणांचं होत असतं म्हणे, काही एवढा विषय नाही.
हां. हं. बरोबर.
आणि तिथं गेल्यावर आहे ना, तिला आणखीन एक तिच्यासारखीच एक नर्सिंगची बाई म्हणजे लेडीज होती, त्या क्षेत्रातली एक बाई होती आणि तिची पण सेम केस होती.
हां, त्याच क्षेत्रातले. हं.
म्हणजे तिचं पण बाळ असंच वारलेलं होतं डिलिव्हरीच्या वेळेस.
आई गं! हां, हां, हां.
आणि ही तिला भेटली तिथं आणि थोडा पॉझिटिव्ह चेंज झाला बाबा तिच्यासोबत बोलून, की तिला असं वाटलं की बाबा होत असतंय माझ्यासोबतच, मी काही एकटीच नाही, बाकीच्यांसोबत.
हां. म्हणजे नाही, असं कोणाबरोबर पण होतं. हां.
हा, तिला भेटून म्हणजे थोडा फरक पडला तिला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी आल्याच्या नंतर मग मी तिला ती सेवा वगैरे करायला लावायचो, जी सेवा भेटली होती आमची ती.
हं. हं.
तर ती हळूहळू सेवा करायला लावायची, फक्त एवढी जेवढी करायला पाहिजे तेवढी नव्हती करत.
हं, हं.
मी जेव्हा तिला विचारायचो तेव्हाच ती चालू करायची सेवा, म्हणजे मग हळूहळू करायला लागली.
अच्छा.
फक्त ते दादांनी जे 3 गुरुचरित्राचे अध्याय होते ना, तर मी बाकीचं करायचो, काही तिला करायला सांगायचो, काही मी करायचो.
हां. हं.
फक्त ते गुरुचरित्राचे पारायण ते माझ्याकडनं शक्य नव्हते जॉबमुळे.
हं. बरोबर, जॉब पण करायचा. हं.
हा, तर मग मी तिला म्हणायचो की तू कर, माझ्याकडनं शक्य नाही म्हणून हे.
हां, हां.
आणि पण ती काही ऐकायचीच नाही. मग नंतर तिला मग मी बोललो मी सुट्ट्या घेतो 7 दिवस आणि मीच करतो म्हणून.
हां.
मग नंतर मी ॲक्च्युली सुट्ट्या पण टाकून दिल्या त्या दिवशी.
हां, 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 हां. हां.
आणि मग मी ज्या दिवशी करणार होतो ना त्या दिवशी मग ती म्हणायला लागली की मग मी पण करते म्हणे, तुम्ही एवढ्या सुट्ट्या घेऊन करताय तर मी पण करू शकते ना.
हं. अरे वाह!
मग ती सकाळी करायची आणि ती सकाळी सकाळी करायची 5-6 वाजता, आणि मग मी नंतर करायचो तिचं झाल्याच्या नंतर परत एकदा.
हं. म्हणजे दोघांनी वेगळे-वेगळे सुरू केले का पारायण?
हा, दोघांनी पण केलं आम्ही.
अरे वाह!
तर एक करून घेतलं आम्ही. आणि नंतरचा मग नंतरचे जे 2 होते, नंतरचं एक तिनं परत केलं, 2 झाले होते.
हां. हं. अरे वाह! हां.
2 करायला लावले तिला मी. आणि मग तिसरं पण तिला फोर्स करायचो मी, करून घे लवकर, म्हणजे प्रेग्नन्सी आम्हाला ॲक्च्युअली डॉक्टरना सांगितलं होतं की सीझर झालेलं आहे, तर तुम्हाला 9 महिने थांबावं लागेल, नंतर करा तुम्ही.
हं.
नंतर प्रेग्नन्सी म्हणजे कन्सीव्ह करण्याचा ट्राय करा.
हां, हां. बरोबर. हो.
तर डॉक्टरनी ऑगस्ट बोलले होते आम्हाला, ऑगस्ट 2024.
हं.
तर आम्ही सप्टेंबर वगैरे मध्ये ट्राय केलं कन्सीव्हसाठी आणि पहिल्या महिन्यामध्येच राहून गेलो होतो आम्हाला.
अरे वाह!
तर पहिल्या महिन्यातच राहिलं आणि आणि तिचं तेव्हा दोन गुरुचरित्राचे झाले होते पारायण.
हां. हां, हां, हां.
आणि तिला परत ते सप्टेंबरमध्ये कन्सीव्ह राहिलं, तर पहिल्या 3 महिन्यामध्ये ते मळमळ वगैरे ते तसं व्हायचं, ते व्हायचं तिला त्रास व्हायचा.
हां, हां, हां. हं.
मग त्या 3 महिन्यात तिला जमलं नाही.
हं.
नंतर तिला बोललो की 3 महिन्याच्या नंतर ॲटलिस्ट आता त्रास कमी झाल्याच्या नंतर तू परत ते तिसरं जो पारायण आहे ते पण कंप्लीट करून घे.
हां, हां.
तर मग तिने ते कंप्लीट केलं. नंतर 3 अध्याय तिसरा गुरुचरित्राचं पारायण पण तिने कंप्लीट केलं.
हं, हं. अरे वाह!
आणि दररोजची सेवा पण मग ती करायला लागली हळूहळू. आम्ही आरतीला वगैरे पण जायला लागलो हळूहळू.
हं. हां.
ती पण यायची आरतीला नंतर माझ्यासोबत.
अरे वाह!
आणि तर आणि ती जेव्हा मठात गेली होती ना, तेव्हा ती अशीच मनातल्या मनात बोलली होती की म्हणजे स्वामींसमोर की माझा तो मुलगा गेलाय, तो परत वापस आला तर मी परत येईल म्हणे त्याला घेऊन इथं. तर अशी बोललेली होती ती.
हां, हां. अच्छा.
आणि तर तिचं जेव्हा चौथ्या 5व्या महिन्याची जी सोनोग्राफी होती ना, तर ती मला बोलायची की प्रत्येक सोनोग्राफीला नाही का, तुम्ही नाही का, ती मेडिकलची फील्डमध्ये असल्यामुळे तिला थोडं माहीत होतं.
हां. हां.
ते ती बोलायची की कधी कधी ना सोनोग्राफीमध्ये दिसतं म्हणे ते कधी कधी मुलगा आहे की मुलगी आहे असं.
बरं. हो, मुलगा की मुलगी. हां, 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 हां.
तर ती मला बोलायची, पण मला काहीच कळायचं नाही त्याच्यामध्ये ते.
हां.
मग एक 5व्या महिन्याची जी सोनोग्राफी असते का, तेव्हा पण ती सोनोग्राफीमध्ये म्हणजे मी थोडं बाहेर उभं होतो, काच होती, काचेच्या बाहेर उभं होतो आणि तिची मध्ये सोनोग्राफी चालू होती.
हं. हं.
तर त्यांनी जेव्हा ते फिरवत होते ना सोनोग्राफीचं, तर त्याच्यात असं थोडं मला असं क्लिक झाल्यासारखं झालं की ते मुलगा आहे म्हणून.
हं. हो, हो, हो. अच्छा, अच्छा.
आणि
तोच आला की काय असं.
हां. आणि पण मला वाटलं जाऊ द्या, ते पहिल्या मुलगा वारलेला आहे त्याच्यामुळे मला वाटलं असेल, भास झाला असेल.
हं.
पण ती जेव्हा बाहेर आली, ती पण मला तेच बोलली की तुम्ही बघितलं का म्हणे, त्याच्यात ते मुलासारखंच दिसत होतं म्हणे.
हां, हां, हां. हं. हां, हां, हां.
तर म्हणजे आम्हाला तेव्हाच कळालं होतं की तो मुलगाच आहे, परत परत आलाय वापस.
हां, हां. आई गं!
तर तर ते 5व्या महिन्यातच आम्हाला म्हणजे अंदाज येऊन गेला होता, पण आम्ही सांगितलं नाही, कारण मग ते गॅरंटी कोण देत नाही ना की असेलच म्हणून.
नसते. बरोबर. बरोबर.
तर आम्ही काही सांगितलं नाही कोणाला की मुलगाच आहे म्हणून.
हां.
नंतर मग डॉक्टर बोलले होते की पहिली हिस्ट्री खराब आहे थोडी, तर तुम्हाला 8वा महिना लागल्यावरच त्यांनी सांगितलं होतं की मागची हिस्ट्री खराब आहे, त्याच्यामुळं तुम्ही बाळाच्या ठोक्यांवर लक्ष ठेवा.
हं. अच्छा. हां, हां.
ठोके जर एखाद दिवशी जर काही वाटले नाही तर लगेच ॲडमिट होऊन जायचं म्हणून दवाखान्यात.
हं, हं, हं.
आणि तर आम्ही तसंच केलं. 8वा महिना जस्ट कंप्लीट झाला आणि 9वा जस्ट स्टार्टच झाला होता.
हं.
त्यातल्या एका दिवशी बाळाचे ठोकेच नव्हते, म्हणजे काहीच दिवसभरात तिला हालचालच झाली नाही. नंतर मग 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 त्याच दिवशी आम्ही संध्याकाळी गेलो डॉक्टरकडं, त्यांनी चेक वगैरे केलं.
अरे बापरे! हं.
तर बाळाचे ठोके वगैरे होते तिथं, पण डॉक्टर बोलले की कमी ठोके आहे, तर आपण रिस्क नको घ्यायला, आपण डिलिव्हरी करूनच घेऊ.
हं. हं.
आणि तर डिलिव्हरी वगैरे त्याच दिवशी झाली मग रात्री.
अरे बापरे! कितवा महिना होता तो?
9वा महिना जस्ट स्टार्ट झाला होता.
लागला होता. हां, हां, हां.
हा,
हां.
संपला होता, 9वा लागलाच होता जस्ट, 2-3 दिवस झाले असतील.
हां. हं, हं.
तर 9व्या महिन्याच्या स्टार्टिंगलाच म्हणजे डिलिव्हरी वगैरे झाली आणि मुलगाच झाला.
अरे वाह!
आणि हो, आणि मुलगाच झाला आणि ती पण खूप खुश होती मग त्या दिवशी, की मुलगाच झाला म्हणून.
अरे वाह! हां.
आणि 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 त्याच्या शरीरावर आहे ना, एक त्याच्या छातीवर अशी एक बर्थ मार्क असतं ना, ते तसं आलं होतं.
हां. अच्छा, म्हणजे जेव्हा तुम्ही ते पहिल्या बाळाचं केलं तेच खूण आली इथे.
नाही, पहिल्या बाळाची नाही, पण याच्या शरीरावर अशी एक खूण आलेली होती की बर्थ मार्कची.
खूण आली. हां, हां, हां.
आणि ते बर्थ मार्क असं होतं की महाराज बसल्यावर कसं असं त्रिकोणी दिसतं ना ते थोडं,
हां. हो, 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 हो.
ते तसं असं रक्ताचा असा त्रिकोणी त्याच्या छातीवर आलेला आहे.
बापरे! मग?
तर मला पहिले कळत नव्हतं की कशाचं आहे बर्थ मार्क म्हणजे काय कसं आहे. नंतर मग थोडा विचार केल्यावर फोटोत बघितल्यावर असं वाटायला लागलं की ते महाराज बसल्यावर कसा असा त्रिकोण तयार होतो,
हां. महाराजांचंच. हो, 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 हो.
ते तसा त्रिकोण त्याच्या छातीवर आलेला आहे.
बापरे! मग ते गेलं का आता की आहे अजून?
आणि नाही नाही, ते तसंच आहे आणखी पण.
किती महिने झाले आता?
आता जवळपास 3 महिने झाले.
हां, ते 7-8 महिन्यात जाईल ते. तो फोटो काढून ठेवा मस्त.
हो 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 हो, फोटो काढलेलाच आहे.
हां, मला पाठवा तो. बाळाचा चेहरा नका पाठवू. फक्त तेवढ्या भागाचा फोटो पाठवा हां.
हो हो हो, चालेल चालेल.
हां.
तर हाच अनुभव होता माझा.
किती सुंदर, किती सुंदर दादा. सेम हे माझ्या मुलीच्या बाबतीत पण तसंच झालेलं होतं. आता ती आहे 36 वर्षाची, पण तिच्या जन्माच्या वेळेला तिच्या पण पाठीवर असंच बर्थमार्क होतं.
ओके ओके.
असं कोणाचे अनुभव ऐकले की आठवतात बघा.
अच्छा अच्छा. हो हो हो, मी पण बरेचसे अनुभव ऐकले होते त्यांचे, पण बरेचसे तसेच होते.
<chuckles> हां, खूप छान दादा. मी शेअर करते हां.
हो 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 हो, पाठवतो मी, पाठवतो.
पण तो फोटो नक्की पाठवा हां दादा. हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.